काय मंत्रिमंडळामध्ये बसून करताय तुम्ही? बाहेर कितीही डांगोरा पिटा, कितीही मोठेपणा मारा, कितीही जाहिराती करा, कितीही कार्यक्रम करा, कितीही विरोधकांना अंडर एस्टिमेट करा, कितीही विरोधकांच्या योजना अडवून ठेवा, त्यांना विकासाला एकही रुपया देऊ नका, त्यांना ठाई ठाई वेठीस धरा, त्यांचं एकही काम देव करू नका. ही तुमच्या सरकारची खरी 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 वस्तुस्थिती आणि हे खरका सरकारचं खरं रूप आणि स्वरूप आहे. या सरकारनं अहंकार सोडावा, मुजोरी सोडावी, शेतकऱ्यांचा उपमर्द करणं सोडावं, शेतकऱ्यांना नांगराला जुंपण्याचं पाप या सरकारनं करू नये. शेतकऱ्यांच्या बाबतीत तुमचे लोक काय म्हणतात? स्वतः मंत्री महोदय काय म्हणतात? मंत्री महोदय शेतकऱ्याबद्दल भाषा वापरत असताना काय वापरतात अध्यक्ष महोदय? त्या शेतकऱ्याच्या दुःखावर फुंकर घालण्याच्या ऐवजी, त्या शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या ऐवजी, त्या शेतकऱ्याच्या पाठीवर मायेनं हात फिरवून लढ म्हणण्याच्या ऐवजी त्याची टिंगलटवाळी करणं, त्याची चेष्टा करणं, त्याची कुचेष्टा करणं, अशा पद्धतीनं चेष्टा करण्याचं काम हे स्वतः कृषी मंत्री करतायत. एक शेतकऱ्यांची चेष्टा करत असताना शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून काय मुलीचे साखरपुडे करायचे आहेत काय? अरे शेतकऱ्यांना काय मुलीचे साखरपुडे करू नयेत का? शेतकऱ्यांना आपल्या मुलाबाळांचे, मुलीबाळींच्या लग्नाचे स्वप्न कधी बघू नयेत का? शेतकऱ्यांना कधी आपल्या मुलीबाळींचं लग्न हे विना विघ्न पार पडलं, विना कर्ज पार पडलं, न आत्महत्या कार पार पडलं आणि ते पडावं अशा प्रकारचं शेतकऱ्यांना स्वप्न कधी बघू नये का? अध्यक्ष महोदय विचार केला पाहिजे. लग्न करतात आजकाल भिकारी, नाही तुम्हाला द्यायचं बोलायला सांगितलं अध्यक्षांनी. अध्यक्षांच्याकडे आम्ही अशी परवानगी घेऊन आलो, चारला प्रस्ताव सुरू करत असताना माझं झाल्यानंतर इकडून दोघे जण बोलतील, कंटिन्यू. आपण खात्री करून घ्या, आम्ही काय म्हणतो असं नाही, खात्री करून घ्या. म्हणजे स्वतः होते ना सेक्रेटरी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना ही स्वप्न कधी बघूच नाही का अध्यक्ष महोदय? सुखी संसाराची स्वप्न कधी शेतकऱ्यांना बघूच नाही.
काय विषय
काय म्हणाले मंत्री? मंत्री म्हणाले आजकाल भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्याला एक रुपयामध्ये पीक विमा योजना देते दिली.
तर अध्यक्षांची परवानगी त्यांनी असे घेतली की ते तिघे पहिल्या लाईनीत बसणार आहेत, पहिले एका एका मागे एक बोलणार.
त्या पीक विमा विमा योजनेचे कसे धिंडवडे निघाले सहकार मंत्री महोदय, ते मी तुम्हाला आत्ता सांगितले.
अध्यक्षांनी विचारून घ्या असं सांगितलं तुमची साक्ष काढ.
सरकारने त्यावेळेला एक रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा पीक विमा योजना दिली म्हणून सांगितलं आणि त्या सरकारला याच सभागृहामध्ये कबूल करावं लागलं की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, कंपन्यांचा फायदा झाला, शेतकऱ्यांचा फायदा झाला नाही.
पण ते हे लावलं बरोबर हे अंगावर येते.
पण कंपन्यांना हप्ता जो गेला तो सरकारनं दिला. सरकारने दिला म्हणजे तो तुम्ही आम्ही नागरिकांनीच तो हप्ता दिलेला आहे. सरकार जी कोणी असलं तर त्या ठिकाणी असणारे मंत्री संत्री उद्या आम्ही काय ते काय खिशातून कोणी देत नाही, कोणी खिशातून देत नाही, जनतेच्याच खिशातून हे पैसे जातात. आणि म्हणून एका बाजूला स्वतः मंत्री सांगतात की या योजनेचा बोजवारा वाढला वाजला आणि दुसऱ्या बाजूला मंत्रीच चेष्टा करतात की एक रुपया भिकारी घेत नाही, आम्ही सुद्धा एक रुपयात तुम्हाला विमा देतो, अशा प्रकारची चेष्टा करतात. अध्यक्ष महोदय, जागेवर काय नाही, तुमच्या काय ढिकलाचा पंचनामा करायचा का?
ही बोलण्याची सुद्धा मदार, ही मजल, ही वृत्ती आणि हे शब्द तोंडातून कसे येतात, कसे येतात? एवढ्या करता येतात ती अहंकार, एवढ्या करता येतात ती सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखाशी काही आम्हाला देणं नाही घेणं, अशाच लोकांच्या तोंडून असे शब्द येतात. काल इथे या सदनाचे सहकारी माझे बबनराव लोणीकरांनी खुलासा केला, आपण तो खुलासा स्वीकारला. काय म्हणतात काय या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे आमदार, तुम्हाला बूट, तुम्हाला चपला, कपडे माझ्या बापामुळे, म्हणजे मोदी साहेबांच्या मुळे मिळतात, माझ्या बापामुळे तुम्हाला मिळतात. तुम्हाला पेरणीसाठी सहा हजार रुपये माझ्या बापामुळे मिळतात. तुमच्या आईच्या अंगावरचं पातळ माझ्या बापामुळे मिळतं. तुमच्या बायकोच्या प-, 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 खात्यामध्ये पैसे, बहिणीच्या खात्यामध्ये पैसे माझ्या बापामुळे येतात. अध्यक्ष महोदय, सरकार काय दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये सरकार नव्हती? दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये सरकार नव्हती? दोन हजार चौदा नंतर सरकार आली, याच्या पुढे सुद्धा काही सरकार येणार नाहीयेत. ही लोकशाही आहे, ती अजरामर राहिली पाहिजे. याकरता म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे, झटलं पाहिजे. आणि आम्ही, आमची सत्ता आहे, आम्ही त्या पक्षाचे पदाधिकारी आहोत, आम्ही त्या पक्षाचे आमदार खासदार आहोत, म्हणून अशा प्रकारची भाषा करून कोणाचा तरी उपमूर्ध करण्याचा अधिकार आम्हाला कोणी दिला? कोणी दिला? अशा प्रकारचे शब्द आमच्या तोंडून कसे येऊ शकतात? शेवटी माणसानं मोठेपणा त्याच माणसाला शोभून दिसतो की ज्याच्यामध्ये नम्रता असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे. अरे फळझाड एवढं मोठं फळझाड ज्यावेळेला लागतं, ज्या वेळेला ते बहरतं, त्याच्यावर अनेक फळं लागतात, त्यावेळेला ते फळझाड असं ताट उभं राहत नाही, ते फळझाड वाकतं, ते झुकतं. याचा अर्थ त्या फळझाडाला सुद्धा, मुक्या फळझाडाला सुद्धा माहिती असतं की आज जरी मी फुला फुला फळांनी बहरल्या बहरलेला असेल तरी सुद्धा मला फुलं लागा, फुलं यावीत, मला फळं लागावीत, मी फला फुलांनी बहरावं म्हणून कुणीतरी कोणाच्या तरी हात माझ्याकरता राबलेले आहेत, माझ्याकरता राबलेले आहेत. कुणीतरी माझी मशागत केलेली आहे, कुणीतरी माझ्या बुंदामध्ये चार ख-, खताचे दाणे टाकलेले आहेत, कुणीतरी झारीभर पाणी मला दि-, माझ्या बुंदामध्ये टाकलंय, म्हणून मी बहरलोय, म्हणून मी फळा फुलास आलोय. हे त्या मुक्या झाडाला कळतं, ते आमच्यासारख्या चालत्या बोलत्या माणसांना का कळू नये, का कळू नये? कशा करता हा अहंकार? सत्तेमध्ये काय आपणच फक्त आलो की काय? यापूर्वी देखील अनेक लोक होऊन गेले, याच्यानंतर देखील होणार आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही, हे लक्षात ठेवा, हे लक्षात आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. म्हणून मी म्हटलं की लागत्या फळाच्या झाडाप्रमाणे सत्ताधाऱ्यांनी नम्र असलं पाहिजे, नम्र असलं पाहिजे. खोपडे सरकार, तुम्ही या सभागृहामध्ये इकडं पण बसत होतात, इकडं आम्हीही बसत होतो. इकडं नाथाभाऊ खडसे होते विरोधी पक्ष नेते, बरोबर आहे. बाजूला सुधीर भाऊ बसलेले असायचे, त्याच्या बाजूला गिरीश भाऊ बसलेले असायचे, त्याच्या बाजूला गिरीश भाऊ बापट बसलेले असायचे, बरोबर आहे. आणि इकडं देवेंद्रजी बसलेले असायचे, त्याच्या बाजूला गिरीश भाऊ बापट बसलेले असायचे. हे काँग्रेसवाले, हे ता हे हे मंत्रिमंडळामध्ये होतो, आम्ही मंत्रिमंडळामध्ये होतो. मी सुद्धा कधी कधी एक्साइट व्हायचो, एक्साइट व्हायचो. इतकं हे लोक बोलायचे, आज एक शब्द ऐकून घेत नाहीत तुम्ही. इतकं बोलायचे, इतकं बोलायचे, इतकं बोलायचे, सरकारला एवढे असलाद्य शब्द वापरायचे. शिवीगाळा शब्द मी वापरत नाही, मी असलाद्य वापरतोय. एवढे वापरायचे हे काँग्रेसवाले, हे मंत्री संत्री, एकदा असा कान आणि एकदा असा कान, बडबडायचं किती ते बडबडा. मी स्वतः असं म्हणायचो, अरे काय एवढं ऐकून घेता, कशा करता ऐकून घेता, काय काय ते बोलले. त्यावेळेला हेच लोक मला समजावून सांगायचे, हे जयंतराव बाजूला बसलेले आहेत, असू दे, आपण सत्तेमध्ये आहोत, आपल्याला अनेक ठिकाणी न्याय मागायला जागा आहे, आपल्याला अनेक ठिकाणी आपली कामं करून घ्यायला जागा आहे, आपल्याला सत्तेचा आधार आहे. त्यांना आधार कोणाचा आहे, त्यांना आधार कोणाचा आहे? किमान त्यांना बोलण्याचं समाधान सत्ताधाऱ्यांना मिळतंय, बोलू देत. आपण सत्ताधारी आहोत, आपण ऐकून घेतलं पाहिजे. हे लोक मला सांगत होते आणि हे लोक वाटेल ते बोलत होते. समजून घ्या, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष याचं नातं कसं असलं पाहिजे. समीरजी, कुणाल, तुम्ही पण आपण एकत्रच काम केलेलं आहे. हसताय तुम्ही, ठीक आहे, परंतु आपण एकत्रच काम केलेलं आहे. हे सगळं आपण ऐकलंय. अनेक मंत्री आपण बघितले, अनेक मुख्यमंत्री बघितले, अनेक अध्यक्ष आम्ही बघितले. नाही अशातला भाग नाही, पण अशा प्रकारची भाषा वापरण्याचा अहंकार आणि मला त्यांना कोणीतरी झापलं, त्यांना कोणीतरी बडबडलं, त्यांना कोणीतरी तंबी दिली, त्यांना कोणीतरी सस्पेंड केलं, असं कुठं ऐकायला मिळालं नाही. पण नाना भाऊ नुसते तिथं डायसवर गेले, एका मिनिटात सस्पेंड, एका मिनिटात सस्पेंड तुम्ही केलं. कधी केलं? अध्यक्ष सातत्यानं वार, मी आता त्याच्यावर बोलणं बरोबर नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतायत की नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, पण माफी मागण्याचा अवधी सुद्धा आपण त्यांना दिला नाही, माफी मागण्याचा अवधी सुद्धा दिला नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत फक्त आणि फक्त भाषण करून पोट भरणार नाही. अध्यक्ष महोदय, भाषण करून पोट भरणार नाही. एक माझ्या कोकणातला आणखीन एक विषय मला मांडला पाहिजे. इथं मंत्री महोदय कोकणातले बसलेत, किती गांभीर्याने घेतात मला माहित नाही, पण ऐकतात बऱ्यापैकी माझं. आपण काजू बोर्ड काढण्याचा इथे घोषणा जाहीर केली आपल्या सरकारने. आपण गेल्या वर्षी काजू बीला प्रत्येक किलोच्या पाणीमागे दहा रुपये अनुदान द्यायचं घोषणा आपण केली. सहकार मंत्री तुम्ही ऐकून घ्या, तुमच्या खात्याशी हा संबंधित विषय आहे. सभागृहामध्ये उत्तरामध्ये सांगा तुम्ही, ते दहा रुपये कोकणाला किलो मागे देण्याची घोषणा केली, पण प्रत्यक्षपणे त्या संदर्भातला जी आर, त्या संदर्भातली ऑर्डर कधी गेली?
काय मंत्रिमंडळामध्ये बसून करताय? ऑर्डर गेली जुलै महिने महिन्यामध्ये योगेशजी, जुलै महिन्यामध्ये गेली. आपली काजू जून महिन्यामध्ये राहते का शिल्लक? मे मेच्या एंडलाच काजू संपून जातो ना. जुलै जुलै महिन्यामध्ये ऑर्डर गेली. ऑर्डर काय गेली की आम्ही किलोला दहा रुपये तुम्हाला अनुदान देणार आहोत, पण आम्हाला जीएसटीचं बिल द्या. जीएसटीचं बिल? अरे किरकोळीमध्ये भैयाना काजू लोक देतात, जीएसटीचं बिल देणार कुठं? तुमचा जी आर गेला ह्याच्यामध्ये जुलै जुलैमध्ये, तुमची ऑर्डर गेली जुलैमध्ये, मे महिन्याच्या एंडलाच काजू सगळा संपला आणि तो तुम्हाला बिल कुठलं देणार? आम्ही म्हटलं इकडचं तिकडचं बिल द्या, दोन दहा पैसे तुम्हाला चार पैसे मिळतील ते पदरात पाडा. ते म्हणले जीएसटीचं बिल पाहिजे. कुठून आणणार जीएसटीचं बिल? किती पैसे दिलेत ते जाहीर करा.
त्यांना असं सांगू, रोटेशन नाही, एक आणि एक घ्यायचं फक्त.
फसवी योजना, कोकणाकरता एकमेव असलेली योजना, दुसरी सिंदूरच नसलेली योजना, तीही बंद झाली आहे, तीही बंद झाली आहे.
यावेळेचं रोटेशन पाच जणांचं आहे, तर पाच जणांचं रोटेशन नका वन बाय वन, एक इकडे, एक इकडे, एक इकडं असं घ्या.
आता मत्स्य विकास मंत्री इथं या ठिकाणी नाही आहेत, त्यांचं माझे वैचारिक मतभेद जरूर असू शकतात, पण त्यांना मी भेटून सांगत असतो कोकणाकरता काय काय करा.
असं घेतले तुमचं तिघं होतं आणि मग रोटेशन. ते त्यांना आता सांगून उपयोग नाही, आरडाओरडा करते. त्यांना आता आपणच सांगितलं की बाबा अध्यक्षांशी बोललो पण इकडची लोक येऊन गेले, तुम्ही सभा घरात सरकारमुळं, त्यामुळं एक एक घ्या म्हणलं आणि एक दिला, एक दिला, एक दिला असं लागोपाठ घ्या.
तुम्ही मत्स्य शेती जाहीर केले, तुम्ही केलीत, तुम्हाला श्रेय देऊ दे न देऊ दे तो भाग वेगळा, पण कोकणाकरता त्या मत्स्य शेती म्हणून त्याचं स्वरूप काय असणार त्या संदर्भामधली एकदा स्पष्टता या ठिकाणी येणं गरजेचं आहे.
पाच जणांचं रोटेशन नका घेऊ म्हणा, कारण सहावा नंबर येणार होता. सहावा नाही तर वन बाय वन घ्यायचं घ्या.
मच्छीमारांच्या घराखालच्या जमिनी नावावर करण्याकरता दहा अकरा वर्ष मीच घालवली, आता ती जी सुरुवात झालेली आहे त्याचीही पूर्तता करा. अध्यक्ष महोदय, ही तुम्हाला विनंती करतो. आणि त्याचबरोबर आपण इथं सरकारची अवस्था काय आहे शेतकऱ्यांच्या प्रती आणि ह्या राज्यामध्ये सरकारचं काय दिवाळं वाजलंय आणि हा सरकार किती अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळतंय त्याचाच एक रिपोर्ट आज लेखी स्वरूपामधला अध्यक्ष महोदय तुम्ही पण प्रश्नावली हातामध्ये घ्या. आजच्याच प्रश्नावलीमध्ये सरकारनं लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रश्न क्रमांक एकोणतीस या विकास ठाकरे आणि बाकीचे सदस्य आहेत त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय की होय होय राज्यात एक लाख ब्याऐंशी हजार चारशे तेहतीस कुपोषित बालकं आढळली. हे तुमच्या सरकारचं लिखित उत्तर आहे. ही तुमच्या सरकारची खरी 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 वस्तुस्थिती आणि हे खरका सरकारचं खरं रूप आणि स्वरूप आहे. रूप आणि स्वरूप आहे. तुम्ही बाहेर कितीही डांगोरा पिटा, कितीही मोठेपणा मारा, कितीही जाहिराती करा, कितीही कार्यक्रम करा, कितीही विरोधकांना अंडर एस्टिमेट करा, कितीही विरोधकांच्या योजना अडवून ठेवा, त्यांना विकासाला एकही रुपया देऊ नका, त्यांना ठाई ठाई वेठीस धरा, त्यांचं एकही काम देव करू नका, पण शेवटी ही बालकं जी आहेत ही राज्याची आहेत, ही तुमची आमची आहेत. तुम्ही राज्याचे ट्रस्टी आहात, तुम्ही राज्याचे मायबाप आहात. मायबाप सरकार म्हटलं जातं. मायबाप सरकारनं मायबाप या दोघांची भूमिका आणि जबाबदारी काय असते ही समजून, कर्तव्य काय असतात ही समजून घेण्याची गरज आहे. मी हे डिटेल्समध्ये सांगत नाही, परंतु आपण स्वतःहून कबूल केलंय की राज्यात एक लाख ब्याऐंशी हजार चारशे त्रेचाळीस कुपोषित बालकं आढळली असून बाकीची गंभीर बालकं तीस हजार आठशे आहेत. सकाळी इथं आरोग्याच्या विषयावर बरेच प्रश्न झाले. आरोग्याच्या बाबतीत आम्ही सातत्यानं सांगत होतो की आरोग्य सगळे सभागृहातले सदस्य, कोणी एकटा असं मी म्हणत नाही, आणि म्हणून सातत्यानं सभागृह सांगत होतं या राज्यातली आरोग्याची सेवा, आरोग्याचे तीन तेरा वाजलेले आहेत, त्याचं हे बोलकं उदाहरण आहे. आणि ह्या तुम्ही दिलेला लिखित स्वरूपाचा दस्ताऐवज आहे, हा माझ्या हातातला दस्ताऐवज नाही. आणि म्हणून यावरून हे सरकार हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात कसं आहे, हे सरकार स्वतः करता, स्वतःच्या लोकांकरता कसं काम करताय आणि सर्वसामान्य माणसाकरता काम कसं करत नाही त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. यापेक्षा फार काय मला बोलायची आवश्यकता वाटत नाही. आणि म्हणून दोन चारच मुद्दे मी या ठिकाणी मांडले की आपण एकरी एकरी हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करता करा. त्या रायगडमध्ये सगळं भिजलेलं भात, कोकणामध्ये त्या ठिकाणी न झालेली पेरणी, मासेमारी, पर्यटन व्यवसाय, फळबागा या उद्ध्वस्त झाल्या, त्यांना पॅक पॅकेज द्या. त्याचबरोबर केळी असतील, पेरू असतील, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, भात धान असेल, कांदा असेल, अशा प्रकारची शेतकऱ्याची लागलेलं झालेलं वाटोळं, हे वाटोळं सुद्धा आपण सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे आणि म्हणून त्यांना मदत करा. राहता राहिला प्रश्न इथे या ठिकाणी थोडासा एक शेवटचा मुद्दा जो आम्ही मांडलेला आहे तो बारा हजार रुपये शिपायाने दहा हजार रुपये तुटपुंज्या पगारामध्ये सगळ्या सगळे क्लास थ्री क्लास फोर हे सगळे आउटसोर्सिंग, सगळा कर्मचारी वर्ग आउटसोर्सिंगचा. एका बाजूला मराठा समाजाला आरक्षण आम्ही देणार काय, ओबीसी मध्ये आम्ही कोण काय त्याच्यात दाखल करणार नाही आणि सतरा इतर जाती दाखल केल्या, एकही टक्का त्यांचा आम्ही करू देणार नाही. आम्ही जाती जातीला आरक्षण मिळावं म्हणून भांडतोय आणि ज्या जातीचा शेवटचा टप्पा आणि शेवटच्या नोकऱ्या, या नोकऱ्या सरकारने पूर्णपणे संपवलेल्या आहेत. या नोकऱ्या सरकारने पूर्णपणे संपवलेल्या आहेत. या नोकऱ्या सगळ्या आउटसोर्सिंगच्या माध्यमातून सरकारने या ठिकाणी भरायचं आणि भरायचं काम सपाट्यानं सुरू केलेलं आहे. आणि म्हणून सगळ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. हा सगळा फक्त या ठिकाणी ह्या बोटावरची थुंकी त्या बोटावर खेळवण्याचं काम सरकार करतंय. आणि म्हणून पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, सिक्युरिटी बोर्डाचं सुद्धा तीन तेरा वाजलेत. आज सकाळी एक प्रश्न होता, त्या प्रश्नावर आपण जाऊ म्हणून विचार केला होता आपण, पण त्या प्रश्नापर्यंत आपण पोहोचलो नाही. माथाडी कामगारांच्या संदर्भातला प्रश्न होता. खरं सांगायला गेलं तर ज्या ठिकाणी आस्थापना असते त्या ठिकाणी माथाडी कामगार असला पाहिजे नियमाप्रमाणे. पण आमच्या कोकणामध्ये एवढा मोठा इंडस्ट्री एरिया आहे, एवढा मोठा इंडस्ट्री एरिया आहे. काय करतं काय माथाडी कामगार बोर्ड, काय करतं काय सिक्युरिटी बोर्ड? सिक्युरिटी बोर्डाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड घेतले पाहिजेत, परंतु प्रायव्हेट कुठली तरी एजन्सी नेमायचे, त्यांचे गार्ड घ्यायचे आणि आमच्या स्थानिक पोरांना किमान सिक्युरिटी गार्डचं सुद्धा काम जमणार नाही. असं कुठं झालंय? सिक्युरिटी गार्डचं सुद्धा ते काम जमू शकतं. आणि म्हणून या सगळ्या बाबतीत सरकारनं सामान्य माणूस नजरेसमोर ठेवून आजपर्यंतची जी राज्य आम्ही बघितली तो कॉमन मॅन, सामान्य माणूस नजरेसमोर ठेवून योजना आखल्या गेल्या, नजरेसमोर ठेवून.
सर, पहिले बोलले म्हणून आपण थोडं डिस्टर्ब केलं. पहिले बोलले म्हणून असंच तुलाही बोलायला लागलं तर चार तास पूर्णच झाले.
आता अदानी, अंबानी अशा प्रकारचे लोक नजरेसमोर ठेवून योजना आखल्या जात आहेत, घोषणा मोठ्या मोठ्या केल्या जात आहेत.
तो चाळीस मिनिटं झाली भास्करराव बोल. एकदा त्यांनाच विचारा म्हणा, किती किती वेळ बोलायचं बोलायचे.
Digital India, make in India, stand up in India, sit down India वगैरे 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 वगैरे. कुठे आहे सगळं? कुठे आहे सगळं? राज्यामध्ये आज किती पोरं बेकार आहेत, बेकारीची संख्या काय आहे याचा विचार आपण सर्वांनी मिळून करण्याची गरज आहे.
बाकीचा प्रॉब्लेम होतो. म्हणून त्यांना दोघांनाच विचारा की आता पहिल्या माणसाला बोलायला दिलं प्रथेप्रमाणे ओपनिंग म्हणून, आता इथून पुढे किती मिनिटाला रिस्ट्रिक्ट
आणि म्हणून सामान्य माणूस, सामान्य माणूस जगाबरोबर आपण गेलं पाहिजे, जगाबरोबर स्पर्धेमध्ये आपण उतरलं पाहिजे.
हो तुमचं म्हणणं, तुम्ही सांगा रिस्ट्रिक्ट करायचं म्हणून म्हटलं तर इकडचा माणूस अर्धा तास बोलेल मग तोही सिनियरच उभा राहणार म्हणून, मग तुम्ही अर्धा तास ते अर्धा तास, आठ वाजेपर्यंत सहाच माणसं होत, एका तासाला दोन.
जगाच्या बरोबरीनं जायचं असेल तर जगातली प्रत्येक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण अडॉप्ट केली पाहिजे, याच्याशी काही दुमत असण्याचं कारण नाही. पण हे करत असताना सामान्य माणूस काय करणार, सामान्य माणसाचं काय होणार, सामान्य माणसाचं राडघाडगं, संसाराचं राडघाडगं कसं चालणार याचा विचार जर करायचा असेल तर शेतकऱ्याच्या मागे तुम्हाला उभं राहावं लागेल, कामगाराच्या मागे तुम्हाला उभं राहावं लागेल, अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो.
नाही, आपण किती वेळाला रिस्ट्रिक्ट काहीतरी रिस्ट्रिक्ट करायला लागेल ना, म्हणजे प्रत्येकालाच फ्री हँड नाही बोलता येणार म्हणून.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांना, यानंतर माझे सहकारी या ठिकाणी बोलणारच आहेत.
हो आहे माहिती,
दोन हजार चोवीस मध्ये तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मृत्यू सुद्धा झालेत, वीस वर्षात जवळजवळ बहात्तर हजार मृत्यू झालेत.
ते एकदा विचारून तर बघा. सांग आपण सांगितलं म्हणून साहेब फ्री बोलायला द्यायचं का रिस्ट्रिक्ट करायचं आहे?
त्या संदर्भामध्ये सुदैवानं सुदैवानं मी त्याच्यात मोठेपणा सांगत नाही की ज्या कोकणाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या कोकणामध्ये ही आत्महत्या करण्याची वगैरे काय लागण अद्यापर्यंत लागलेली नाही.
म्हणजे म्हणून इकडचे फ्री बोलतील, काय करायचं सांगा. पहिल्या माणसाला फ्री बोलायला दिलं, लवकर विचारा, आता संपत आलंय त्यांचं.
पण योगेशजी, तुम्ही गृहराज्यमंत्री आहात, तुम्ही माहिती घ्या, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा, सिंधुदुर्गामध्ये सुद्धा एखादी घटना घडली असं माझ्या वाचनात आहे, मी कन्फर्म नाही, परंतु आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा यंदा तीन चार आत्महत्या झाल्या. त्या तिघा चौघांनी सुद्धा जसं इकडच्या भागामध्ये तसंच त्या भागामध्ये आपल्याकडं हताश होऊन खिशामध्ये पत्र लिहून ठेवलं की कर्जबाजारीपणामुळं, शिक्षण घेऊन नोकरी नसल्यामुळं, शिक्षण घेऊन लग्नकार्य होत नसल्यामुळं, शिक्षण घेऊन मी माझ्या आई वडिलांना कुठेही मदत करू शकत नसल्यामुळं मी हताश होऊन आत्महत्या करतोय. अशा तीन चार आत्महत्या सुद्धा आपल्याकडे झालेल्या आहेत. मी त्या आत्महत्या झाला असं अजूनही म्हणायला तयार नाही, पण तरी सुद्धा तुम्ही गृहराज्यमंत्री आहात, माहिती घ्या, तुमची ही जबाबदारी बनते की अशा पद्धतीनं जर कोणतरी निराश होऊन हताश होऊन जर या निर्णयाप्रत जात असेल तर आपल्याला समाज प्रबोधन करावं लागेल. आपल्याला त्या ठिकाणी तू अशा पद्धतीनं आत्महत्या करू नकोस, जीवनामध्ये संघर्ष अनेकांच्या वाट्याला येतो का आपल्याच वाट्याला येतो अशातला भाग नाही. तो संघर्ष आपण करू, परंतु असं सहजासहजी त्या संघर्षाच्या पुढे आपण गुडघे टेकून आत्महत्या करणार नाही, हा आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये जागवावा लागेल. आणि म्हणून ही जबाबदारी आपली आहे.
मग इकडच्या मग अर्धा अर्धा तास द्यायला लागेल.
आपण केवळ राजकारणाकरता एकमेकावर आरोप आणि टीका करणं त्या तेवढ्या पुरेशा ठीक आहेत, पण कायमस्वरूपी त्याच्यात अडकून पडू नका.
मग त्यालाही बेल तोपर्यंत नाही वाजवता येणार मला. तर नाहीतर मग इकडचे वाजवतील.
तरुण आहात, तुम्हाला जर भवितव्य तुमचं घडवायचं असेल तर ह्या ठिकाणी आरोपातून तुमचं काही भवितव्य घडण्यातलं नाही.
मग त्या दोघांचा एक तास, या दोघांचा एक तास, दोन तास, हे संपल्यावर दोन तास.
मी तुम्हाला आजच सांगून टाकतो, काहीतरी विधायक काम करा, चांगलं काम करा, जे आपल्या कोकणाच्या फायद्याचं आहे, आपल्या कोकणाच्या हिताचं आहे. राज्याचे तुम्ही मंत्री आहात हे मला माहितीच आहे, पण आता मंत्री राज्याचा कुठला कपाळातला राहिलाय, आता जिल्ह्यातला सुद्धा मंत्री राहिला नाही, आता स्वतःच्या मतदारसंघात.
बेल वाजवली तरी चिडते.